हा.
नमस्कार. आपण गेल्या दहा दिवसापासून सीना नदीला आज पुन्हा तिसऱ्यांदा पूर आलाय आणि आज आपल्या सगळ्याला पुन्हा भीतीचं वातावरण तयार झालंय. बऱ्याच जणांचे फोन येत आहेत, तर मी या निमित्तानं आव्हान करतो की आत्ताच मी सीना कोळेगावचे विजय थोरात एस सी आहेत त्यांच्याशी बोललो आणि त्यांनी सांगितलं की आत्ता सीना कोळेगाव धरणामधून एक लाख पाच हजार क्युसेकचा विसर्ग सुरू आहे आणि आत्ता वरून त्यांना जे येणारा विसर्ग आहे तो वाढल्यामुळं ते आता थोड्या वेळामध्ये त्या ठिकाणी त्यांना सव्वा लाखापर्यंत तो विसर्ग वाढवावा लागणार आहे. सीनामध्ये मध्ये सव्वा लाखापर्यंत पाणी सोडावं लागणार आहे आणि चांदणी आणि खासापुरीमध्ये जे पस्तीस हजार होता तो आता तीस हजारावर आलाय, म्हणजे जवळपास दीड लाखाच्या आसपास आता पुन्हा विसर्ग होणार आहे. आणि मागच्या वेळी जो पूर आला होता त्यावेळेस आपल्याला दीड लाख ते एक लाख सत्तर हजाराच्या आसपास पाणी आलं होतं. त्यामुळे पुन्हा आपल्याला जे पाणी मागच्या वेळी आलं होतं, ज्याच्या घरात आलं होतं, ज्या घरापर्यंत आलं होतं, ज्या वस्तीपर्यंत, ते सगळी पुन्हा पाण्याखाली जाणार आहे. तरी मी आज आपल्याला सगळ्यांना हात जोडून नम्र विनंती आहे की कुणीही त्या ठिकाणी रिस्क घेऊ नये. आपण सगळ्यांनी सुरक्षित जागेवरती प्रशासनाने सांगितलेल्या ठिकाणी उंचट्यावरती देवळामध्ये, शाळेमध्ये जिथं सोय झाली आहे त्याच ठिकाणी जाऊन थांबावं. कारण आज जर पुन्हा रात्रीत पाणी आलं आणि पुन्हा घरामध्ये त्या ठिकाणी कुठली कॅज्युअलिटी त्या ठिकाणी कोणी अडकू नये म्हणून आता तात्काळ आपण आपल्या गावात सर्वांना हा मेसेज द्यावा. आणि विशेषतः दारफळ असेल, निमगाव असेल, राहुलनगर असेल, उंदरगाव असेल, वाकाव असेल, केवड असेल, कुंभेज असेल, खैराव असेल, ज्या ज्या गावामध्ये माढा तालुक्यात मग आज <clears throat> तांदुळवाडी असेल, म्हैसगाव असेल, आपल्याला पापन जिथं जिथं रिधोरे पाण्याची परिस्थिती आपण बघितली आहे त्या मागच्या वेळी जिथं लोक अडकली होती रेस्क्यू करावं लागली, त्यामध्ये आता कुणालाही रेस्क्यू करायची वेळ येऊन जीव धोक्यात घालू नये आणि कुणीही कसल्याही वाड्याचं पाणी असू द्या, नदीला असेल, वाहत्या पाण्यामध्ये कुणी उतरू नये. आणि आता तात्काळ हा आपण सगळ्या गावामध्ये सगळ्यांना सतर्कतेचा आणि सावधान राहण्याचा, कारण रात्रीत पाणी येऊन आपलं होत्याचं नव्हतं होऊ शकतं. त्यामुळे आपण सगळ्यांनी काळजी घेऊन आपल्याला हे पाणी वाढतंय तर हे पाणी वाढत असताना आपण सुरक्षित ठिकाणी आपण आपलं कुटुंब, आपली जनावरं, आपलं पशुधन ह्या सगळ्याची काळजी घ्यावी आणि आपल्याला या मध्ये काही गरज पडली तर त्या ठिकाणी संपर्क साधा. आम्ही आपल्या सेवेत आहोत, अजून आम्ही इथंच आहोत. आपल्याला जी जी आवश्यकता पडेल त्या त्या ठिकाणी आम्हाला हाक मारा, आम्ही आहोत. परंतु कुणीही कसली रिस्क घेऊ नका. आणि आजची रात्र आपल्यासाठी खूप महत्वाची आहे. आज वरून पाणी येणारं, आज आपण जर बघितलं असेल नगर जिल्ह्यामध्ये चौंडी आणि या परिसरामध्ये होत असलेला मोठा धुवाधार पाऊस, त्याच्यावर होत असलेला पाऊस आणि ह्या पावसाचं पाणी अजून त्या धरणात यायचंय आणि ते धरणात आल्यानंतर अजून विसर्ग वाढू शकतो अशी शक्यता आहे. त्यामुळं आपण कुणीही रिस्क घेऊ नये. मागच्या वेळेसपेक्षा जास्त कदाचित पाणी येण्याची शक्यता आहे. त्यामुळं आपण कुणीही आता संध्याकाळ रात्र झालेली आहे, त्यामुळं कुणीही घराच्या बाहेर न पडता सुरक्षित ठिकाणी आणि जिथं आपल्याला पाणी आलं होतं असं घरात कुणीही थांबू नये. आपण सगळ्यांनी आपापल्या सुरक्षित ठिकाणी, मग आपल्याला जी ठिकाणं दिली त्याच ठिकाणी जाऊन थांबावं आणि आपण स्वतःची, सगळ्या परिवाराची आणि आपल्या गावाची काळजी घ्यावी ही सगळ्यांना नम्र विनंती करतो.